हॅलो गाईज, नमस्कार मंडळी. तर आज आहे अ, उद्या आहे सायक्लोथॉन. तर आज एक्सपो होता, ही बॅग आणि ते घ्यायला गेलो होतो. तर इंट्रो माझा शूट झाला नव्हता, त्याच्यामुळे आत्ता व्हिडिओ शूट करतोय. तर अ, सायकल अ, ठेवून आलेलो आहे आणि बॅग घेऊन आलेलो आहे. तर तुम्हाला घरी गेल्यावरती दाखवतो मला काय काय भेटलंय. आणि चला गाईज, कंटिन्यू करा. तर मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकता, इथं वेगवेगळ्या ब्रँडचे ई बाईक्स ठेवलेल्या आहेत.
जी बिल्कुल। यस बेटा, आप आउट हो गए, कोई बात नहीं, अब ऐसे ऐसे करके कुछ नहीं होगा।
अरे सॉरी हो.
लेकिन एक सेकंड।
आता याच्या बॅकग्राऊंडला हसायचं काहीतरी लावतो मस्त.
Yes, soon in the Indian Army Grand Band will be
तर या ठिकाणी मित्रांनो आम्ही बघितली आहे सय्यारा गाडी.
ये फंस गया सी।
ओ सॉरी, सय्यारा नाही, सियारा गाडी.
Hey guys, welcome to my another vlog.
हा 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 हा. Where is our cycle? तुझी इथं आहे, ही आहे का तुझी? तर मित्रांनो बघू शकता इथं आहे ना सायकलिंगचं पार्किंग आहे. इथं अशा पद्धतीने सायकलिंग लावलं आणि इथं आहे आपली सायकल. इथं आहे आपली सायकल, बघू शकता आपण सायकल पार्क केलेली आहे. तर चला, तर मित्रांनो सायकल वगैरे ठेवून झालेलं आहे, बघू शकता एकदा. उद्या मजा येणार आहे. आता डायरेक्ट बाहेर जायचंय.
आता नाही बाहेर जायचंय.
तर काहीच मस्तपैकी वॉकिंग करत करत घरी आलेलो आहे आणि छान वाटतंय. आज लवकर आलोय वॉकिंगला नाही का, म्हणजे वॉकिंगला नव नाही आलेलो मी, पण सायकल तिथं ठेवली आहे, पार्क केली आहे आपण. आणि आता नेहमी वॉकिंग करत करत घरी येतो नाही का, कोणाला बोलवलं नव्हतं नाही का घ्यायला. तर मग एकदम छान वाटतंय आणि खूप दिवसांनी असं दिवसा वॉकिंग करतोय, कारण की रोज आहे ना अभ्यासामुळं मला वॉकिंग करायला जमत नाही नाही का लवकर. तर आज खूप दिवसांनी वॉक करतोय आणि दिवसा बघा तुम्ही इथं असं दिसतं नाही का वातावरण, मस्तपैकी हलकेसे धुकं पण आहे तिथं, बघू शकता. खड्डे बघा खड्डे, आमच्या इथल्या रस्त्यांची परिस्थिती.
हे तर काहीच नाही, हे खड्डे काहीच नाही. मागं गेले ना तुम्ही तर तिथं क्रेननी बनवलेत खड्डे का, म्हणजे असे पूर्ण लाईन्स लाईन्स दिसतात का, तर त्यांना कॉन्ट्रॅक्ट भेटावा म्हणून. लवकर खड्डे खराब झाले, लवकर रस्ता खराब झाला तर लवकर कॉन्ट्रॅक्ट भेटन, त्याच्यामुळं ते लवकर बनवत नाही. आणि चांगले रस्ते पण खड्डे काढून, चांगल्या रस्त्यांना पण खड्डे करून ठेवतात, म्हणजे त्यांना कॉन्ट्रॅक्ट मिळेल. बघा पूर्ण पॅच असाच आहे. बोलो आपको क्या क्या बोलना है?
नमस्कार मंडळी, माझं नाव आहे रिद्धी परदेशी. आज माझ्या ब्लॉग मधली हिंदी आणि हिंदीमध्ये मला काही कळत नाही, मी पूर्ण वाचलं, त्याच्यासाठी मला काय थोडे थोडे येतं. पूर्ण हिंदी पाठ झालेली माझी आणि मराठी पण पूर्ण पाठ.
ओके,
हेलो गाइस, मेरा नाम है रवि परदेशी. आज हम ब्लॉग बनाएंगे बस.
अच्छा हो गया. गाईस, तर तुम्ही बघू शकता एवढे एवढेसे कार्ट आहेत. हे पहिलीला पण नाही. तू कोण तू कोणत्या स्टँडर्ड में?
पहिली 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 पहिली
हा पहिलीला आहे. और तू? तर बघू शकता सातच वर्षाचे आहेत, खूप छोटे छोटे आहेत ते.
सहा सहा
आणि सहा वर्षाची आहेस तू, आणि तू
मैं वैसे बड़ा हूँ. सहा.
आपण सहा सात वर्षाचेच आहेत आणि एवढा कॉन्फिडन्स आणि कॅमेरा फ्रेंडली.
मैं वैसे बड़ा हूँ.
तर बघू शकताय आपले अपकमिंग जनरेशन कसे असणार आहेत, खतरनाक.
राम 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 मला शरम खूप येते.
राम राम साऱ्याने. शरम खूप येते तुला अजून?
हो. अजून काय नाही, फक्त नाचामध्ये छान होतं.
Hello guys, bye bye.
नाचणं मला तुम्हाला एक एक ब्लॉग मध्ये दाखवते.
Like and subscribe करो.
माझं नाच छान लागलं तर तुम्ही लाईक अँड सबस्क्राईब करू शकता, नाही करायचं तर नाही लाईक करो. वाह क्या गंदा चीज है. वैसे बोलते नहीं.
तो चलो गाईज, हे व्हिडिओच्या मध्ये टाकतो, तर आवडला असेल तर आवडला असेल तर और
Bye. Subscribe, like and subscribe करो गाइस. दोनों करो, आपको अच्छा लगे जो है. आणि गुड नाइट, गुड नाइट करो, गुड नाइट.
गुड नाईट.
बस राम राम.
हे काहीच हे काहीच हे शांत बसा, हे काहीच स्क्रिप्टेड नाहीये, त्यांना काही शिकवलेलं नाहीये किंवा काही नाहीये. ते आजकालचे आजकालचे पोरं तुम्हाला माहितीच असेल की ते पुढे गेलेले आहेत, तर हेच आजकालचे पोरं. तर चला
बदमाश हो गए.
हॅलो गाईज, तर आता हे दोघं बघू शकता, हे माझे छोटे छोटे सबस्क्रायबर्स आहेत आणि खूप वेळचे मागे लागलेत नाही का की मला व्हिडिओ मध्ये यायचंय दादा, मला व्हिडिओ मध्ये यायचंय यायचंय यायचंय. तर तुझं नाव काय सांगतात ना?
रिद्धी रिद्धी अजय परदेशी.
आणि तुझं नाव काय?
माझं नाव रवी परदेशी.
अजय रवी परदेशी. हे दोघं खूप वेळचे मागे लागले, तर मला फार नको नको करून ठेवलेलं आहे, येड केलेलं आहे नाही का, मला व्हिडिओ काढायचा व्हिडिओ काढायचा. तर यांना दोघांना घेतोय आपण आणि आज मी तुम्हाला दाखवतोय माझ्या बॅगेमध्ये काय काय आहे. तर चला, हे माझं चेस्ट नंबर आहे, हे असेच फालतूचे पॅम्पलेट्स आहेत.
प्रत्येक दाखवत नाही बसत, पटापटा काढतो आणि आहे ना मग एक फोटो, म्हणजे पटापटा सगळे प्रोडक्ट्स काढतो आणि एक फोटो लावतो नाही का, म्हणजे ते इझी राहील आणि व्हिडिओ आपला छोटा बनल. एक, दोन, तीन.
सहा, सात, आठ, नऊ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा.
आणि सगळ्यात महत्वाचं सगळ्यात महत्वाचं सायक्लोथॉनची ही नगर नगर क्लबची जर्सी अशा पद्धतीची आहे, बघू शकता. आणि या जर्सीवरती सगळ्यात सुंदर असं असणार म्हणजे मला सगळ्यात जास्त आवडतं म्हणजे हे आन मान शान, ह्याच्यासाठी काही पण बघू शकता, ह्याच्यावर पण आहे. म्हणजे हे बघून आहे ना एकदम मन असं तृप्त होऊन जातं नाही का. तर एवढं मला भेटलेलं आहे आणि ही बॅग पण भेटलेली आहे. मागच्या वर्षी वेगळी बॅग होती, अशी हँडबॅग होती, तर ह्यावेळेस ही बॅग भेटलेली आहे. मागच्या वर्षी वेगळी बॅग होती, तर आपल्याला ह्यावेळेस ही बॅग भेटलेली आहे. तर ह्याचा तुम्हाला फोटो काढतो आणि लावतो. तर बघू शकता एवढं सगळं भेटलेलं आहे. तर आता वळूत आपण छोट्या छोट्या दोन सबस्क्रायबर्स वर. तर तुम्हाला काय आवडतं माझ्या व्हिडिओ मध्ये? माझ्या व्हिडिओ मध्ये तुला काय काय आवडतं?
तुम्ही जे बनवता आणि तुम्ही
ओ my God, बघू शकता तुम्ही. आणि तुला माझ्या व्हिडिओ मध्ये काय आवडतं?
अभी जो बोला वो
अभी जो बाबा क्या
अभी क्या बोला आपने?
क्या बोला?
आप आप मेरे वीडियो में आपको क्या अच्छा लगता है?
मेरी वीडियो में आपको तेरे को क्या अच्छा लगता है?
आप जो जो बनाते हो.
अच्छा, म्हणजे मी जे जे बनवतो ना ते ह्यांना आवडतं. और क्या अच्छा लगता है?
और कुछ नहीं.
तो तुम सब मेरे वीडियो देखते हो?
सब एक पर नहीं छोड़ते, हम कभी नहीं छोड़ते आप.
अच्छा,
मम्मी लेती तो चुपके से लेके देखते आपकी वीडियो.
अरे बाप रे, अब ये क्लिप मम्मी ने देखा तो घर में जाके अच्छा मार गिरने वाला है. घरी जाऊन मम्मी चांगलं मारणार आहे तुम्हाला.
नहीं मम नहीं मम्मी मम्मी जो बोलती है वो करती हूँ तो मुझे पैसे मिलते हैं, नहीं तो मोबाइल देखते तो फिर मैं काम करती हूँ ना, अरे मम्मी का जरा लाड प्यार.
अरे रे, कितने मासूम है बच्चे, भगवान का रूप होते हैं, देख सकते हो. तो ये मेरे दो छोटे छोटे सब्सक्राइबर्स है. और क्या है, कुछ तो बोलने वाले थे ना, मैं कैसे बोलता हूँ?
नमस्कार मंडळी, हॅलो, माझं नाव आहे रवी परदेशी.
और तो
नमस्कार मंडळी, माझं नाव आहे रिद्धी. आजच्या ब्लॉगमध्ये मी काय पण बनवणार नाही, त्याच्यासाठी मी हिंदी ब्लॉग बनवणार.
अच्छा, तर बघू शकता हे अपकमिंग जनरेशन बघा तुम्ही. तर ह्याच गोष्टीवरती आजचा ब्लॉग आपण एंड करतोय. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Bye bye.
Tata.
आता तू काय करतोय रे इथं? हा? आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.
मी पण करणार.
सगळ्यांनी करा. बाय.